शब्द लाजरे, शब्द बुजरे, शब्द बिचारे, शब्द निखारे, शब्द निरागस, शब्द प्रखर, शब्द सांगती, शब्द मोजती मना मनाचे अंतर. शब्द एक पण अर्थ अनेक, शब्द एक पण अर्थ अनेक आणि प्रत्येकाची वेगळीच फेक. शब्द आगळे, शब्द वेगळे, भल्या भल्यांना कधी न कळे, कळे कधीतरी परी न वळे, कळे कधीतरी परी न वळे, बोलून आपण व्हा मोकळे. प्रचंड साठा ह्या शब्दांचा, प्रचंड साठा ह्या शब्दांचा आहे जिच्या गर्भात. पुण्या मुंबईची छटा निराळी, पुण्या मुंबईची छटा निराळी, पण गोडी असे विदर्भात. दख्खनीमध्येही बोलतात लोक, दख्खनीमध्येही बोलतात लोक, आणि ग्वाल्हेरची म्हटली तर दुसरंच टोक. मुळा मुठा वा गंगे काठी, मुळा मुठा वा गंगे काठी, कुठेही असू जगाच्या पाठी. मुळा मुठा वा गंगे काठी, कुठेही असू जगाच्या पाठी, बंधू माझे सारे असती, स्पष्ट उच्चारण ज्यांच्या ओठी. बंधू सारे माझे असती, स्पष्ट उच्चारण ज्यांच्या ओठी. गर्वाने सांगूया जगती, आमची आहे माय मराठी. गर्वाने सांगूया जगती, आमची आहे माय मराठी. मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.